नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की कोणकोणते असे कायदेशीर हक्क आहेत जे विवाह स्त्रीकडे असतात किंवा जे बेजबाबदार एखादा पती असेल किंवा बेजबाबदार माणसाला कोणत्या कायद्याच्या अंतर्गत विवाहित महिला अद्दल घडू शकते, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आप तत्पूर्वी आपण या व्हिडिओ च्या law with vidhi या चॅनलवर बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. पती पत्नीमधले वाद असतील किंवा मग कॉल रेकॉर्डिंग कसं लिगल करावं याबद्दलचे व्हिडिओज असतील किंवा आरोपींचे अधिकार असतील, असे बरेचसे व्हिडिओज आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर ते तुम्ही पाहिले नसतील तर पहा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कायदेशीर व्हिडिओ अगदी सोप्या, सामान्य आणि तुम्हाला कळतील अशा भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आज आपण पाहणार आहोत की विवाहित महिलेकडे कोणकोणते असे कायदेशीर हक्क हक्क आहेत की जी बेजबाबदार माणसाला म्हणजे बेजबाबदार तिच्या पतीला ती अद्दल घडू शकते. तर विवाह हा असा एक घट्ट धागा आहे जो समाजातील लोक कुटुंबास एकत्र बांधून ठेवतो. बरेच लोक त्यात यशस्वीही होतात, विवाह पैद पद्धतीने वैवाहिक जीवन जगू शकतात, म्हणजे यशस्वीरित्या व सुखकर विवाहिक जीवन जगतात. तर बऱ्याच लोकांचा लोकांसाठी लग्न हा एक भयानक आणि कठीण अनुभव ठरतो. म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत लग्न हा यशस्वीरित्या किंवा सुख सुखसंसार असं नसतं. बऱ्याचशा लोकांच्या बाबतीत हा एक भयानक आणि कठीण अनुभव ठरतो. अशीच अनेक प्रकरणे बाहेर येतात ज्यात महिलांवर बऱ्याच वर्षापासून अत्याचार होत असतात व त्या ते मुकटपणे सहन देखील करत असतात, कारण त्यांना आपल्या कायदेशीर हक्कांची माहितीच नसते, त्याच्यामुळे त्या सहन करत राहतात प्रत्येक गोष्टी. तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तेच पाहणार आहोत की असे म विवाहित महिलांकडे कोणकोणते कायदेशीर अधिकार आहेत की त्यांना हा अत्याचार मुकाटपणे सहन करण्याची कोणतीच गरज नाही. असे कोणकोणते कायदे आहेत, आपण आय अन्यायाविरोधात हा कायदेशीर लढा देऊ शकतो हे त्यांना माहितीच नसते. म्हणूनच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला भारतीय कायदेशीर हक्क आणि किंवा हक्कांबद्दल सांगू इच्छित आहे की म विवाहित महिलेला कोणकोणते असे कायदेशीर हक्क आहेत की ज्याच्या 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 जे कायदे यूज करून ती त्या माणसाला, बेजबाबदार माणसाला अद्दल घडू शकते. तर पहिला आहे मॅट्रिमोनियल व नवऱ्यांच्या घरी राहण्याचा व घटस्फोटाचा अधिकार. एका विवाहित स्त्रीला जर तिच्या सासर सासरच्या किंवा मॅट्रिमोनियल घरी राहण्याचा पूर्ण हक्क आहे. म्हणजे जे एखाद्या स्त्रीचं ज्याचं लग्न झालेलं आहे त्यांचे जर वाद चालू असतील सासरच्या मंडळींशी किंवा पतीशी, तर तिला तरीही त्या सासरच्या घरी किंवा मॅट्रिमोनियल जिथं तिचं लग्न झालं आहे त्या घरी राहण्याचा पूर्ण हक्क आहे. परिस्थिती कशीही असली किंवा तिचा मरण नवरा जर म मरण पावला असेल तरी पत्नी आपल्या सासरच्या घरीही राहू शकते. जर हा विषय घटस्फोटापर्यंत पोहोचला असेल तर पत्नी तोपर्यंत नवऱ्याच्या घरी राहू शकते जोपर्यंत तिची दुसऱ्या दुसरीकडे राहण्याची सोय होत नाही. जर घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला असेल तर ती तोपर्यंत त्या नवऱ्याच्या घरी राहू शकत शकते की जोपर्यंत तिचा दुसरीकडे राहण्याचा राहण्याची काही सोय होत नाही. जर स्त्रीला त्या घरात राहायचं असेल तर ते तर ते देखील तिच्या कायदेशीर अधिकारात आहे. हिंदू विवाह अधिनियम कलम तेरा एकोणीसशे पंच्याण्णव अन्वये पतीने व्यभिचार, क्रूरता, शारीरिक किंवा मानसिक छळ केला असल्यास पत्नी नवऱ्याच्या सहमतीने घटस्फोट घेऊ शकते. यासह महिला आपल्या पतीकडून देखील देखभाल शुल्काची मागणी करू शकते. इंडियन पेनल कोड कलम एकशे पंचेचाळीस अन्वये एक पत्नी आपल्यासाठी आणि आपल्या मुलांसाठी नवऱ्याकडून पैशाची मागणी करू शकते. खास करून पती तिच्यापेक्षा जास्त पैसा कमवत असेल तर ती नवऱ्याकडून आपल्या मुलांसाठी व तिच्यासाठी पैशाची मागणी करू शकते. दुसरं आहे स्त्रीधन व मुलांची कस्टडीचा अधिकार. तर हिंदू विवाह कायदा एकोणीसशे छप्पन्नच्या कलम चौदा आणि हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंच्याण्णवच्या कलम सत्तावीस अंतर्गत एखादी स्त्री आपलं स्त्रीधन हक्काने आणि मालकीने हक्काने मागू शकते. या अधिकाराचं उल्लंघन झाल्यास ती the Protection of Women Against Domestic Violence ॲक्टच्या कलम एकोणीस ए अंतर्गत तक्रार दाखल करू शकते. एका महिलेला आपल्या मुलाचा ताबा मागण्याचा पूर्ण अधिकार आहे, विशेषतः जर मूल पाच वर्षापेक्षा लहान असेल तर. तसेच जर ती सासरचे घर सोडून जात असेल तर कोणत्याही कायदेशीर आदेशाशिवाय ती आपल्या मुलांना आपल्याबरोबर घेऊन जाऊ शकते. याचसोबत सामा समान कस्टडीचा हक्क मिळाला असला तरी घरात वाद उद्भवल्यास स्त्री आपल्या मुलाची कस्टडी कायमची आपल्याकडे ठेवू शकते. तर तिसरं आहे गर्भपात व स संपत्तीचा अधिकार. तर यासोबतच एका महिलेला तिच्या गर्भात असलेल्या बाळाचा गर्भपात करण्याचा अधिकार असतो. यासाठी तिला तिच्या सासरच्या किंवा पतीच्या संमतीची आवश्यकता नाही. The Medical Termination of Pregnancy Act एकोणीसशे एकाहत्तर अनुसार एखादी स्त्री कधीही गर्भधारणा संपवू शकते, पण यासाठी गर्भधारणेचा कालावधी चोवीस आठवड्यापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. काही विशेष प्रकरणामध्ये स्त्री चोवीस आठवड्यानंतरही गर्भका गर्भपात आठ चोवीस आठवड्यानंतरही गर्भपात करू शकते. यासाठी भारतीय न्यायालयाने तिला विशेष अधिकार दिलेला आहे. The Hindu succession act एकोणीसशे छप्पन्न मे दोन हजार पाचमध्ये झालेल्या संशोधनानंतर मुलगी विवाह विवाहित असो वा नसो तिला तिच्या वडिलांच्या मालमत्तेत बरोबरीचा वाटा मिळण्याचा अधिकार आहे. यासोबत याचबरोबर महिला तिच्या माजी पतीच्या मालमत्तेवर आपला हक्क सांगू शकते, पण तिच्या पतीने तिला आपल्या मालमत्तेमधून बाद करण्याची वसीयत बनवली नसेल तरच ते शक्य आहे. सोबतच जर एखाद्या महिले महिला महिलेचा नवरा घटस्फोट न घेता दुसरे लग्न करतो तर त्या परिस्थितीत पतीच्या संपूर्ण मालमत्तेवर पहिल्या पत्नीचा हक्क असतो. त्याच्यानंतर आहे की घरगुती अत्याचाराविरुद्ध केस करण्याचा अधिकार देखील विवाहित महिलेला आहे. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट दोन हजार पाच अंतर्गत एखाद्या महिलेला तिच्या पती किंवा सासरच्यांनी शारीरिक, मानसिक किंवा भावनिक, लैंगिक असेल किंवा आर्थिक अत्याचार केल्यास त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्याचा पूर्ण अधिकार विवाहित स्त्रीला आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची मानसिक वा शारीरिक छळ सहन न करता महिलांना तातडीने स्व स्वतःला न्याय मिळवून द्यावा. त्याच्यानंतर आहे हुंडा मा मागणी विरोधात रिपोर्ट करण्याचा अधिकारसुद्धा विवाहित महिलेला आहे. डावरी प्रोहिबिशन ॲक्ट एकोणीसशे एकसष्ट अन्वये एखाद्या वडील वडिलांकडून तिच्या सासरच्या लोकांनी हुंडा मागितल्यास तिला तक्रार करण्याचा पूर्ण अधिकार आहे. I P C K section तीनशे चार बी आणि चारशे अठ्ठ्याण्णव ए नुसार हुंड्याची देवाणघेवाण किंवा त्याशी निगडीत अत्याचाराला बेकायदेशीर व गुन्हेगार म्हणून संबोधले गेलेले आहे. त्याच्यानंतर आहे की आपण आत्ता तेच पाहिलं की आपण विवाहित स्त्रीला जर एखाद्या पतीला, बेजबाबदार पतीला जर अद्दल घडवायची असेल तर तिच्याकडे कोणकोणते कायदेशीर अधिकार आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. अन्याय सहन न करता कायदेशीर बाबी जाणून घेऊन त्याच्यावर कायदेशीर प्रक्रिया करणं व कायदेशीर गुन्हा दाखल करणं हे तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे जर आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.